आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज पुन्हा आपण काही विषयांचा उलगडा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आज माझ्या समवेत आमचे समित्र आदरणीय दिनेश भाऊ बोरसे, माजी सभापती पती उपस्थित आहेत आणि ते सुद्धा काही गोष्टींचा खुलासा करणार आहेत आणि मी त्यांना विनंती करतो की त्यांनी सुरुवात करावी आणि सगळ्यांची प्रतीक्षा संपवावी.
नमस्कार. सर्वप्रथम आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं, इलेक्ट्रिक मीडिया, सोशल मीडिया, वृत्तपत्र सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि एक दोन मिनिटात माझा परिचय आपल्या सर्वांपुढे मी मांडतो. मी दोन हजार दोन पासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करत आलेलो आहे. माझं मूळ गाव बहाळ असून या ठिकाणीच माझं शिक्षण, पुढील शिक्षण चाळीसगावला आणि माझा राजकीय प्रवास हा बहाळ गावापासूनच सुरू झाला. माझी जी राजकारणाची सुरुवात होती ते आदरणीय एम के अण्णांच्या निवडणूक असेल, प्राध्यापक साहेबराव घोडेसर असेल, त्यांचे सदस्य म्हणून आहेत. आमच्या वहिनी ते सदस्य म्हणून आहेत. आमच्या वहिनी या ग्रा बहाळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंच म्हणून कार्यरत होत्या. त्या अनुषंगाने मला दोन हजार सात साली भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देणं असतं, बाबा काम सांगितलं, काम नाही झालं, म्हणजे जे समोरच्याचं म्हणजे आपल्याला तर आपल्याला शब्द होता की तुमचं मन दुखलं जाणार नाही. आम्हाला तर विमान प्रवास, चांगल्या चांगल्या हॉटेलमध्ये जेवण हे सर्व आम्हाला वेळोवेळी उपलब्ध होत होतं, परंतु जे ॲक्च्युअल पाहिजे, जे कार्यकर्त्याला पाहिजे ते देता येत नव्हतं. म्हणून मला आज भारतीय जनता पार्टीच्या या सर्व प्रवासाचा जो इतिहास आहे, ज्याने ज्याने माझ्यासाठी त्याच्या स्वतःचं रक्ताचं पाणी केलं, माझ्यासारख्या मायक्रो मायनॉरिटीच्या ओबीसी समाजातील घटकाला इथपर्यंत पोहोचवलं, त्या प्रत्येक घटकाचं मी सर्वप्रथम मनपूर्वक आभार मानतो. त्यांच्या आयुष्यातून.
आदरणीय महाराज, निश्चित आपण माझी पत्रकार परिषद बघतच असाल यात शंका नाही आणि आता नाही बघितली तर केव्हा तरी पुढच्या चोवीस तासात बघणार आहात यातही शंका नाही. आपला प्रवास भारतीय जनता पार्टीत नुकताच चालू झालेला आहे यात शंका नाही. त्यापूर्वीपासून मी काम करत होतो. आपण भारतीय जनता पार्टीत जिल्हा अध्यक्ष म्हणून त्यावेळेस विराजमान झाले. अभिमानाने एक वारकरी, एक कीर्तनकार महाराज, एक समाजाला प्रबोधन करणारा असं आपलं व्यक्तिमत्व होतं आणि आपल्याला जबाबदारी देण्यात आली आणि त्यावेळेस आम्हाला आनंद झाला. त्यापूर्वी आपण काही काळ समवेत सुद्धा होतो.
परंतु आपला कार्यकाळ सुरू झाल्यानंतर काही गोष्टींची खंत आजही मला राहून गेली, ती म्हणजे <clears throat> पक्षवाढीसाठी निश्चितपणाने जळकेकर महाराजांचं काम जे चालू आहे ते अतिशय चांगलं आहे. त्यांनी त्यांच्या कीर्तनकार कीर्तनकार म्हणून जे प्रबोधन करतात, समाजाला जोडण्याचं काम करतात, समाजातून काही घटक भारतीय जनता पार्टीला जोडण्याचं काम करतात, तिथे निश्चित त्यांचं कौतुक करण्यासारखी त्यांची कारकीर्द आहे. परंतु दुःख एका गोष्टीचं आहे की तुम्हाला संघटना समजू शकली नाही आणि संघटनेला तुम्ही समजू शकले नाही. हे दुर्दैव कदाचित तुमच्या नशिबी आलं आणि कदाचित हे आमच्या नशिबी आलं की काय, म्हणून लोकसभेला चाळीसगावचा लीड कमी झाला. असो, विधानसभा काय घेऊन येते यातून आपलं कार्य निश्चित दिसेलच. आपण सुद्धा ह्या गोष्टींना मला उत्तर द्याल हे पण मला माहीत आहे. परंतु अध्यक्ष महोदय, आपण संघटनेचे अध्यक्ष आहात, म्हणजे आपण या संघटनेचे एक चेअरमन म्हणून काम करत असताना एखाद्या संचालकाचं किती ऐकावं हे सुद्धा महत्वाचं असेल. आणि जर चेअरमन पद नुसतं नावाला असेल आणि ते एक संचालक चालवत असेल तर दुर्दैव आहे. आणि म्हणून नुसतीच चाळीसगाव तालुक्याचीच भारतीय जनता पार्टी ही प्रायव्हेट लिमिटेड नसून जिल्ह्याची संघटना सुद्धा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीसारखं काम करते. कारण की माझी असलेली नाराजी या संदर्भात आपण जिल्हा अध्यक्ष म्हणून आजपर्यंत कधीही एक मिनिट वेळ देऊ शकले नाहीत, किंबहुना त्या संदर्भात कधी आपल्याला जाणून घ्यायचं सुद्धा वाटलं नाही, कारण की आपण एका प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे चेअरमन म्हणून म्हणून काम करत होतात आणि तुम्हाला त्यातले जे संचालक आहे आजही तेच ज्या सूचना देतील त्या सूचनांप्रमाणे आपण चालतात या गोष्टीवर मी ठाम आहे. असो, आपण माझं निलंबन केलं, आपण कदाचित या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमधून मला मुक्त केलं, म्हणून मी तुमचे पुन्हा मनापासून आभार मानतो. दुसरी गोष्ट, पाच तारखेची पत्रकार परिषद झाली. पाच तारखेच्या पत्रकार परिषदेनंतर आज पाहतो आदरणीय आमदारांनी माझ्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देऊ शकले नाही. मग हे चाळीसगावकरांचं दुर्दैव आहे का? हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं दुर्दैव आहे का? याचं उत्तर अजूनही लोक वाट बघून आहेत. कदाचित येणाऱ्या काळात ते प्रयत्न करतील उत्तर द्यायचा, मी सुद्धा वाट बघेन. पाच तारखेच्या पत्रकार परिषदेचे उत्तर आपल्याकडे जर असतील तर रस्त्यामध्ये हॉटेल दयानंदच्या समोरचा जो पार्ट होता तो कॉन्क्रिटीकरण करण्यात आला होता, त्याची अजून डीएलपी संपलेली नाही कदाचित, परंतु त्या कॉन्क्रिटीकरणावर म्हणजे कोट्यवधीचं कॉन्क्रिटीकरण, पुन्हा त्याच्यावर कॉन्क्रिटीकरण. अरे तुमचा पैसा नसला म्हणून एवढा लुटायचा, काहीच विचार करायचा नाही. अहो हा जनतेचा पैसा तुम्ही कसा लुटणार? ठेकेदाराचं भलं करण्यासाठी फक्त कॉन्क्रीटच्या थरावर थर थरावर थर, तुम्हाला फक्त कॉन्क्रीट करून ठेकेदारांचंच भलं करायचंय का? आणि शोधा, जर तुम्हाला सापडले नाही ओव्हरलॅपिंग तर हा घृष्णेश्वर पाटील येणाऱ्या दहा दिवसात तुम्हाला ओव्हरलॅपिंगचे करोडो रुपयाचे कामं त्याच मंगेश पर्वातून शोधून दाखवेल. आणि म्हणून मला ह्या गोष्टीचं सुद्धा उत्तर अपेक्षित असेल. आपण बघितलं आता स्टेशन रोड कॉन्क्रिटीकरण झाला, हॉटेल लीलाज म्हणजे सोमसिंग आबांच्या हॉटेलचा जो कॉर्नर आहे पुढचा, आपण हिरापूर रोडने येतो तो कॉर्नर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक हा रस्ता तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यक्रमाच्या दिवशी दाखवलेल्या व्हिडिओमध्ये पाच कोटीचा आहे आणि त्याचा जी आर सुद्धा पाच कोटीचा आहे. मला विशेष वाटतं की हॉटेल लीला ते छत्रपती शिवाजी महाराज चौक अडीचशे मीटरचा रस्ता आहे, अडीचशे मीटरच्या रस्त्याला पाच कोटी रुपये लागले. त्या छत्रपती शिवाजी महाराजापासून ते हॉटेल कमल शांतीपर्यंत तब्बल अडीच किलोमीटरचा रोड केवढ्यात झाला हो? दहा कोटीत. मग एकीकडे अडीच किलोमीटरचा रोड दहा कोटीत होतो आणि दुसरीकडे अडीचशे मीटरचा रोड पाच कोटीत होतो. काय चाललंय? कोणाला लुबाडताय तुम्ही? आणि काय पीडब्ल्यूडीला घेऊन फक्त इस्टिमेट फुगवायचे काम करून या जनतेला लुटायचं आणि त्याच पैशाचा वापर करून आज हे वैभव दाखवायचं, किती चालणार असं? अहो आमदार साहेब, तुम्हाला तर ह्या प्रश्नाचे उत्तर देताच येणार नाही, परंतु पाच तारखेची पत्रकार परिषद घेतली, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, त्या दिवशी त्यांनी सायंकाळी नगरसेवकांची बैठक घेतली. अक्षरशः नगरसेवकांना त्यांना सांगावं लागलं, आता घृष्णेश्वर पाटीलला भेटायचं नाही, रस्त्यावर दिसला तर रामराम करायचा नाही, दिसला तर त्याच्याकडे जायचं नाही.
अहो दादा, तुम्ही कितीही बंधनं घातले, ठीक आहे, आज तुमच्याकडे पैसा आहे, तुमच्याकडे कालपर्यंत सत्तेतले तुम्ही घटक होते, पण याचं उत्तर वीस तारखेला जनता दिल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चितपणाने घृष्णेश्वर पाटीलवर प्रेम करणारे तुम्ही कालचा अनुभव बघितलाच असेल. कालचा छोटासा अनुभव सांगतो. प्रभाग क्रमांक एक चा प्रचार रॅली यांना करायची होती. पहा, यांचा प्रचार चालू झाल्यापासून सपत्नीक कुठेच प्रचार झाला नाही, परंतु टार्गेट होतं घृष्णेश्वर पाटील यांचा प्रभाग. मग ठरवलं घृष्णेश्वर पाटीलच्या याच्यात ताकद वापरायची. फोन चालू झाले, कार्यकर्त्यांना चार चार वेळा सांगितलं गेलं, चार चार कार्यकर्त्यांकडून फोन गेले जमवण्यासाठी. आणि लक्षात आलं की शहरातले कार्यकर्ते अपूर्ण पडतायत, कार्यकर्त्यांची मानसिकता तात्यांच्या वार्डात जायची दिसत नाहीये. मग आम्ही पुन्हा ग्रामीण जॉईन केलं. मग ग्रामीणचे मेसेज सुटले की प्रभाग क्रमांक एक मध्ये आपल्याला जायचंय, शहर ग्रामीण आणि दोघी सपत्नीक प्रवास सुरू होणार आहे. काल त्यांच्या प्रचार प्रवासाला सुरू होताना आमदार महोदय, निश्चितपणाने हा शब्द ऐका, ज्या आमदारांनी शब्द वापरलेला आहे की घृष्णेश्वर पाटीलचं अस्तित्व संपवून टाकल, त्या अस्तित्व संपवण्यासाठी काल जी तुम्हाला ताकद वापरावी लागली त्यातून खऱ्या अर्थाने मला आनंद झाला आणि हेच माझं यश आहे. त्यांचा प्रचार रॅली चालू झाल्यानंतर पाहिलं तर पुरेसा मॉब जमलेला नाही आणि मग पुन्हा त्यांच्या पैशाचा वापर करून त्यांना पैसे देऊन कालच्या प्रचार रॅलीत सहभागी करावं लागलं. असो, तुम्ही त्या प्रचार रॅलीत पैसे देऊन करा, धमकी देऊन करा, निश्चितपणाने तुम्ही सगळे मार्ग वापरायचे ठरवलेले आहेत, तुम्ही वापरा. माझं निलंबन झाल्यानंतर तुम्हाला वाटलं मी काहीतरी भूमिकेत जाईल, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या घरी दोन दोन वेळा लोकांना पाठवून वेगवेगळ्या पद्धतीने धमक्या देऊन तुम्ही त्या लोकांना थांबवून तुमच्या तंबूत थांबवू शकता, त्यांच्या मनातून तुम्ही मला काढू शकत नाही. आमदार महोदय, पुन्हा सांगतो, पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौक या विषयावर येतो. निश्चितपणाने थोर महापुरुषांचे चौक केले, आम्हा सर्वांना आनंद झाला. थोर महापुरुष हे चौका चौकात आपल्या डोळ्यासमोर दिसले पाहिजे, कारण आपल्या येणाऱ्या पिढीसाठी ते प्रेरणादायी आहे. मग असे चौक करताना तुम्ही जो विकास करता हा अतिशय चांगला आहे, त्या बाबतीत तुमचं निश्चित अभिनंदन करतो. परंतु तुम्हाला पुन्हा प्रश्न विचारावा असा वाटतो की जो छत्रपती शिवाजी महाराज चौकात तुम्ही सर्कल केला तो सर्कल आहे पाचशे स्क्वेअर फूटच्या ह्याच्यातला आणि त्याच्यावर तुमच्याच माहितीनुसारचा निधी आहे पाच कोटी रुपयाचा.
मला प्रश्न पडला, मला नव्हे तर पुन्हा तालुक्याला प्रश्न पडला की पाचशे स्क्वेअर फूट डेव्हलप करण्यासाठी पाच कोटीचा निधी वापरला जातो. त्यानुसार जर आपण पर स्क्वेअर फूट हिशोब काढला तर एका स्क्वेअर फूटला एक लाख रुपये लागतात, म्हणजे लागलेले आहेत. अहो, आपण घर बांधतो, अतिशय छान बंगला बांधतो, आपणही बांधलेला आहे, ते काम काय स्क्वेअर फूटने पडतं हे सामान्य जनतेला माहीत आहे. कोणाचा हजार पडतं, कोणाचा आठशे पडतो, कोणाचा सवाल आहे. मी कोणाच्या अंतर्गत आयुष्यावर कधीही बोलणार नाही, मग ते तुमचं असो, माझं असो किंवा समाजातील कुठल्याही घटकाचा असो. हा माझा संस्कार नाही कोणाच्या अंतर्गत आयुष्यावर जायचं. आम्हाला सुद्धा बऱ्याच गोष्टी माहीत असतात, आम्हालाही अंतर्गत गोष्टी माहीत असतात, परंतु चिंता करू नका, वैयक्तिक आयुष्यावर हा घृष्णेश्वर पाटील कधीही जाणार नाही. मी एक घटना अशीच एक बघितली की एका कॅफेचं तोडफोड झालं होतं, बरोबर? तुम्ही स्टंट केला होता, त्या स्टंटमध्ये तुम्ही एकटेच दिसले व्हिडिओमध्ये. एखादी वाईट घटना घडली तर आपल्याकडे पद्धत आहे, आपल्याकडे प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे. निश्चित कोणी चुकत असेल, कोणी चुकीचं कार्य करत असेल, समाजात ते कार्य चुकीचं घडत असेल तर ते प्रशासनाच्या माध्यमातून, पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून निश्चितपणाने त्याला आळा घातला पाहिजे. काय झालं होतं प्रकरणाचं? आपण तोडफोड केली, त्या बाबतीत तर गुन्हा दाखल झाला नाही, चुकीचं होतं तर, परंतु परत त्याच कार्यकर्त्याला आपल्या कार्यकर्त्याच्या मार्फत पैसे पुरवण्यात आले का? ठीक आहे, त्याची तोडफोड झाली, एक काम चांगलं झालं, त्या गरीबाला न्याय मिळाला, परंतु अशा स्टंटची गरज काय पडते? काय दिशा देतायत तुम्ही समाजाला? का दिशाभूल करतायत समाजाची? आमदार महोदय, तुमच्या बाबतीत अशा कित्येक गोष्टींना उजाळा दिला तर तुम्ही त्या प्रश्नांना उत्तर तर देऊ शकत नाही. आजही आवाहन करतो की ह्या प्रश्नांना तुम्ही उत्तर देऊन दाखवावं. वैयक्तिक आयुष्यातल्या काही गोष्टी मी बोलू इच्छित नाही आणि ती माझी संस्कृतीने मी बोलून दाखवलं. अजून एक प्रश्न चाळीसगावकरांसाठी महत्वाचा. आपण सगळ्या समाजाच्या सगळ्या घटकांच्या बैठका घेतल्या, त्या बैठकांमध्ये एक बैठक जी ह्या शहराच्या रचनेसाठी महत्वाची ठरते ती म्हणजे व्यापारी वर्गाची बैठक. त्या व्यापारी वर्गाच्या बैठकीत एका व्यापाऱ्याने आपल्याला प्रश्न विचारला की दादा, आपण डी मार्ट आणताय, त्यांची भावना होती डी मार्टच्या बाबतीत. आपण लगेच उत्तर दिलं, हो मी आणतोय आणि मी जर नाही आणलं तर कोणीतरी आणेल. आपण हे विसरलात की आपण साडेतीन लाख लोकांचं प्रतिनिधित्व करताय. सर्वप्रथम आपली जबाबदारी ते डी मार्ट भाड्याने देऊन एखाद्या गुजराती कंपनीचं भलं करण्यापेक्षा आपण चाळीसगावकरांचा विचार केला का? आपण पाच हजार छोटे मोठे व्यावसायिक यांच्या पोटावर जी लात मारणार आहे त्या व्यावसायिकांवर दोन लोक अवलंबून आहेत. असं कॅल्क्युलेशन जर केलं तर पाच हजार गुणिले दोन दहा हजार रोजगार आज आपण हिसकावून घेणार आहेत, व्यापाऱ्यांचं नुकसान करणार आहेत. आणि हे नुकसान करताना आपल्याला सांगावंसं वाटतं की मी नाही दिली तर कोणीतरी देईलच. अहो महोदय, त्यापेक्षा जर त्या व्यापाऱ्यांना सांगितलं असतं की जर तुमची भावना अशी आहे की मार्ट येऊ नये तर मी मार्ट थांबवतो आणि तालुक्यात मार्ट येऊ देणार नाही, ही जर भूमिका कदाचित तुम्ही घेतली असती तर कदाचित आज त्या व्यापाऱ्यांनी तुमच्या पारड्यात काहीतरी टाकण्याचा प्रयत्न केला असता. परंतु तुम्ही इथे रोजगार द्यायला नव्हे तर रोजगार हिसकवायला आले. मग रोजगार कसा हिसकावला? आपलं शिवनेरी एवढं मोठं उभं राहिलं का हो? चाळीसगावात एकही व्यापाऱ्याची कॅपॅसिटी नव्हती का? आपल्याला सिमेंट पुरवायची, आपल्याला स्टील पुरवायची, आपल्या इथला लेबर वापरून त्याला रोजगार द्यायची. तुम्ही या रोजगारीच्या बाबतीत पाच वर्षात एक गोष्ट प्रामुख्याने रोजगार मिळण्यासाठी केली याचं उदाहरण आहे का? नाहीतर मी छातीला हात लावून सांगतो, मागच्या काळात आदरणीय राजूदादा असतील, आदरणीय उन्मेषदादा असतील, मग भारत वायररोप असेल, गुजरात अंबुजा असेल, यांच्या माध्यमातून काहीतरी रोजगार द्यायचा प्रयत्न केला. तुम्ही काय केलं हो? तुम्ही शहराच्या कोणत्या व्यापाऱ्याचा आज विचार करून तुमच्या या सगळ्या साम्राज्य उभं करण्यासाठी तुम्ही एखाद्या व्यापाऱ्याचा भलं केलेलं दाखवून द्या. आज ज्या मंडपात मोठ्या मोठ्या सभा घेतात तो सभा मंडप का हो कुठून आला? हा, त्याचे पैसे कोणी पेड केले? ते पेड करताना ते पेड कसे झाले आणि त्या ज्याने पेड केले त्याचं एवढं काय तुमच्यावर प्रेम होतं आलं की त्याने एवढा मोठा निधी आपल्यासाठी खर्च करावा? याचे तरी उत्तर थोडंसं जनतेला मिळू द्या. जे आपण ऑफिसमध्ये आज एसी मध्ये बसतात त्या ऑफिसमधले साहित्य तुम्हाला सगळे बाहेरून आणावं लागले, त्याचा खर्च कोणी केला याचा सुद्धा कधीतरी उलगडा चाळीसगावकरांना करू द्या. बरोबर आहे का?
तुम्हाला मी हे विचारू इच्छितो की तुम्ही अहो मंडपाचा रोजगार केला, साऊंड सर्व्हिसचा रोजगार केला, किमान तेवढा तरी चाळीसगावकरांना सोडायचा होता. असे असंख्य उदाहरणं आहेत. काय काय करणार आहेत तुम्ही? हा, सगळेच उद्योग तुम्ही करणार आहेत, आमदारकी बी तुम्हीच, ठेकेदार बी तुम्हीच आणि आता व्यापारी बी तुम्हीच. अहो किती? अजून एक शेवटचा मुद्दा घेतो, कारण की मला असं वाटतं हे लांबतंय, परंतु ते सांगणं महत्वाचं आहे. कारण की तुम्ही व्यापारी झालात, तुम्ही पत्रकार परिषदमध्ये म्हटले की मी व्यापारी, मी हजारो कोटीची उलाढाल करतो. कसा व्यापार करता तुम्ही? रावीची झोनची जागा घेतली, मालेगाव रोडची जागा झोनची घेतली, तुम्ही देवस्थानची जागा झोनची घेतली, तुम्ही शिवनेरीची जागा झोनची घेतली, अहो तुम्ही असंख्य जागा, मग टेक्स्टाईल मिलची जागा झोनची घेतली. तुम्ही आमदार झाल्याचा फायदा हा तालुक्यासाठी आहे का? ह्या झोनच्या जागा घेऊन तुम्हाला जे छोटे मोठे बिचारे एजंट होते, प्लॉट एजंट, की त्यांचा उदरनिर्वाह चालायचा, त्यांना हजार लोकांना संपवलं तुम्ही. आणि तुमची आमदारकी वापरता कशासाठी? झोनच्या जागा झोन बदलवण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी. चाळीसगावकरांसाठी काय सोडणार आहेत तुम्ही? असे असंख्य प्रयत्न माझे प्रश्न आहेत. आणि मग त्या झोनच्या जागा उठवायच्या, आपल्याला आमदार जनतेने जनतेच्या कामासाठी केलेलं होतं. ह्या जमिनीच्या माध्यमातून पैसा लुटून बलाढ्य होण्यासाठी, लोकांवर पैशाची दहशत करण्यासाठी आणि पैशाचा वापर करून पुन्हा आमदारकीसाठी केलं नव्हतं. आणि म्हणून माझा तुम्हाला पुन्हा आव्हान आहे, जर निश्चितपणाने तुम्ही गावाच्या संदर्भात विचार करत असाल तर तुम्ही म्हणतात मी आपला जो असतो प्रसिद्ध नामा काय म्हणतो आपण, जाहीरनामा.
जाहीरनामा.
मी कधीही जाहीरनामा करत नाही, कारण की तुम्हाला माहित असतं तुम्हाला जाहीरनामा केला तर लोक प्रश्न विचारतील. मागच्या काळात ज्या लोकप्रतिनिधींनी जाहीरनामा दिला, मग तो छत्रपती शिवाजी महाराजांचा असो, ट्रामा केअर सेंटरचा असो, ग्रामा ग्रामीण रुग्णालयाचा असो, किंवा राजूदादांच्या काळातला एमआयडीसीचा असो, किंवा प्राध्यापक गोडे सरांच्या काळातला एमआयडीसीचा असो, यांनी जे जाहीरनामे दिले तर त्यांचं ठरलेलं होतं की पाच वर्ष आपल्याला नागरिकांसाठी काय करायचं आहे. तुमचं तसं ठरलेलं नाही. तुमचं ज्या मार्गातून मेवा मिळेल फक्त तो मार्ग स्वीकारायचा, म्हणून तुम्ही जाहीरनामा काढू शकत नाही. आणि हेच तुमचं माइंड आहे, हेच तुमच्या डोक्यात सातत्याने असतं. आणि म्हणून जर तुम्हाला विधानसभेला सामोरं जायचं आहे तर आव्हान आहे माझं, लोकहिताचे जाहीरनाम्यातून नुसते रस्ते गटारी सांगू नका, ते तर आम्ही सुद्धा केले आहेत नगरसेवक होऊन, आणि ती सामान्य जनता स्थानिक स्वराज्य संस्थेत झगडून करून पण घेतं.
फरक असा आहे की ठीक आहे, लुटणारं सरकार आलं आणि म्हणून लुटवून दिलं आणि तुमच्या पानोड्यात थोडंसं जास्त आलं, ते बी तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही ओढून आणलं, त्याच्यात जनतेचं हित बघितलेलं नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळात पुन्हा बऱ्याच गोष्टींचा उहापोह करेल, कारण की मागच्या काळात सुद्धा माझं लांबलं होतं आणि म्हणून अशा सगळ्या गोष्टींचा उहापोह करताना पुन्हा काही गोष्टी घेऊन मी येईल आणि अपेक्षा करतो आमदार महोदय तुम्ही निश्चित पुढच्या दोन दिवसात पाच तारखेच्या दहा तारखेच्या या माझ्या प्रश्नांचं कुठेतरी उहापोह करून उत्तर द्यायचा प्रयत्न कराल आणि कार्यकर्त्यांना दहशतीने नाही तर प्रेमाने जोडण्याचा प्रयत्न कराल. इलेक्शन हे लोकशाहीने होतं, दहशतीने होत नाही. दहशत करून तुम्ही कोणाला थांबवू शकता, परंतु मतदान हे थांबवू शकत नाही. म्हणून पुन्हा आज मी जनतेला आवाहन करतो की मी जे मांडलं ह्या प्रवृत्तीची तुम्ही शहानिशा करा आणि ह्या रावणी प्रवृत्तीला जर तुम्ही थांबवलं नाही तर येणाऱ्या पुढच्या पाच वर्षासाठी आपणच बकासूर भस्मासूर याचा उगम केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या माध्यमातून पुन्हा आपल्याला विनंती करतो की आपल्याला येणाऱ्या काळातला भस्मासूर थांबवायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता.
तुम्ही आता म्हटले आमदार दहशत पसरवताय बुवा, बरोबर आहे. आता तुमची पत्रकार परिषदेची भाषा पाहता आणि कॅमेऱ्याकडनं बोलताना पाहता तुम्ही आमदारांना धमकी भरा बोलताय का बुवा, असा आमच्या मनात काहीतरी प्रश्न येतो, याचं काय वाटतं तुम्हाला?
सगळ्यात महत्वाचं की माझा जो आवाज वाढलेला आहे तो माझ्या त्रागामुळे वाढला आहे. काय होतंय, एखादी कार्यकर्ता माझ्या बरोबर दिसला का सता नाही, ती प्रवृत्तीच्या विरुद्ध बोलतोय मी.
तुम्ही घडी घडी हात करून बोलताय आमदार आमदार, म्हणजे आम्हाला काहीतरी वाटत धमकी देताय का बुवा असं?
माझा जो त्रागा आहे तो प्रवृत्तीच्या विरुद्ध आहे. कॅमेऱ्याकडे पाहून याच्याकरता बोलतोय कारण की तो कॅमेरा मला जनतेपर्यंत पोहोचवतोय, बरोबर आहे का?
नाही, सर्वच कॅमेरे पोचतील असे नाही,
आणि तुम्ही सुद्धा कॅमेऱ्याचंच काम करताय म्हणून मी तुमच्याकडे सुद्धा बघितलेलं आहे, बरोबर आहे का?
तेच म्हणजे आम्ही पोचतो पोचू असं. एक बा तुमचा तुम्ही पण धमकी देताय का बुवा आमदारांना, असं असं काहीतरी आहे का?
हा जो आवेश मी धमकी नाही देते, मी त्यांना जाब विचारतोय.
हा, असं
माझ्याकडे अजूनही संस्कृतीचा पगडा आहे. माझं आतापर्यंत एकही फेक अकाउंट अजून मी ओपन केलेलं नाही. का? तर मला चुकीची भाषा वापरायची गरज पडत नाही. कारण की परवा माझ्या फेसबुकला बघितलं असेल, मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे, मी आई जिजाऊंच्या वाणीतनं बोलणारा मावळा आहे. आणि म्हणून ठीक आहे, थोडा आवेशाने बोललो असेल, परंतु हे पाच वर्ष ह्या मनात दाबून ठेवलेलं आहे. ही प्रवृत्ती चाळीसगाव करेच नव्हे तर मी सहन करत आलोय.
तुम्ही आता पाच वर्ष मनात दाबून ठेवले. वेळेस जर तुम्ही आता म्हटले असते प्रमा झाली, टी एस झाली, सदानंद याचा डबल काम होतं, त्यावेळेस जर तुम्ही केलं असतं तर जनतेला अजून जाग आली असती आणि गजातीत आमदार साहेब थांबले असते की पुढच्या वेळेस पुढचं एक लाख स्क्वेअर फूटचे ते पन्नास हजारावर आले असते.
तुमचा प्रश्न अतिशय चांगला आणि उत्तम आहे, परंतु जर हे मी काही काळाआधी जर बोललो असतो तर कदाचित कुठल्या तरी भानगडीत तीनशे सात मध्ये मी मध्ये राहिलो असतो, कदाचित कुठल्या तरी अलिगेशन मध्ये मला बदनाम करून कुठेतरी थप्पीला लावलं असतं आणि काहीतरी षडयंत्र रचून.
तुम्ही
आज बघा, आज ही सांगण्याची वेळ मी तुमच्या माध्यमातून परत सांगतो की बऱ्याच जणांचा प्रश्न आहे, मग पाच वर्ष तात्या झोपला होता का? नाही, तात्या झोपलेला नव्हता. तात्या हे सहन करत होता, तात्या पाहत होता. प्रत्येक गोष्टीला एक वेळ काळ असते. मी जर हे मधल्या काळात बोललो असतो, अडीच वर्षापूर्वी मला पाडण्याचं, नगर सेवक म्हणून पाडण्याचं त्यांनी माझ्या वार्डात षडयंत्र केल्याचे माझ्याकडे प्रूफ आहेत.
मग आता तुम्ही षडयंत्र.